इथे बिबट्या, अस्वल आणि वाघ वगैरे येतात. इथून आपण आता बाहेर जाणार आहोत शूटिंग.
प्रवासाच्या या सफरीत आज आपण आलो आहोत एका अशा भूमीत जिथे प्रत्येक दगडामागे दडलेली आहे एक कथा, प्रत्येक अवशेषामध्ये जपलेला आहे एक वैभव आणि प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत जाणवते ते विजयनगर साम्राज्याचं तेज. Hampi UNESCO World Heritage Site, एकेकाळी समृद्ध, भव्य आणि अद्भुत असलेलं साम्राज्य आजही आपल्या सौंदर्यानं मन जिंकतं. चला तर मग आमच्यासोबत या प्राचीन नगरीची सफर करूया. इतिहास, कला, निसर्ग आणि शांततेचा संगम अनुभवूया आणि पाहूया hampi आपल्याला काय काय सांगते.
सो नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमचं हम्पीवरून पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे 5 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण आलेलो आहोत हम्पीला. तर आजपासून पुढचे 4 दिवस आपण hampi पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत आणि तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर हम्पीला यायचं कसं, हम्पीला फिरायचं कुठे, हम्पीला खायची कोणती कोणती ठिकाणं आहेत आणि हम्पीचे ऑफबीट कोणते कोणते प्लेसेस आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी 4 दिवसाची आयटिनरीही देणार आहोत. या व्यतिरिक्त प्राइस ब्रेकअपही देणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ फक्त आणि फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर हम्पीला येण्याचे तीन रस्ते आहेत. तर त्या 3 ऑप्शन्सने तुम्ही हम्पीला येऊ शकता. पण तुम्ही डिरेक्टली हम्पीमध्ये नाही येत, तर इथे हम्पीपासून एक 13 किलोमीटरवर दूर एक हॉस्पेट करून शहर आहे. तिथे तुम्हाला कोणत्याही जर तुम्ही साधनाने येत असाल तर तुम्हाला तिथे उतरावं लागतं. जर तुम्ही बसने आलात तर तुम्हाला मुंबई पुण्यावरून बऱ्यापैकी चांगली फ्रिक्वेन्सी मिळते हम्पीसाठी आणि त्याचे प्राइसेस 1200 ते 1500 किंवा प्रीमियम साईडला जातात तर 2000 पर्यंत तुम्हाला बसेस मिळून जातात आणि मुंबई पुण्याहून चांगली फ्रिक्वेन्सी आहे. तर या बसेस संध्याकाळी 4 वाजता मुंबईवरून सुटतात आणि सकाळी तुम्हाला 7:30ला हॉस्पिटलला ड्रॉप करतात. तर आपणही काल बसने आलेलो आहोत आणि आज सकाळी 7:30ला हॉस्पिटलला उतरलेलो आहोत. आता हॉस्पिटलवरून hampi 13 किलोमीटर असल्यामुळे तुम्हाला तिथून ऑटोचे आणि बसेसचे ऑप्शन्स मिळून जातात. तर ऑटो तुमचे एक 200 250 पर्यंत तुम्हाला ऑटो चार्ज करतात आणि बसने आला तर तुम्हाला थोडंसं कमी पडेल. पण बसचे टायमिंग्स आहेत, तर मी म्हणेन जर तुम्ही ऑटोने आलात तर तुम्ही तुमचा थोडा टाइम वाचतो आणि एक 30 मिनिट्स लागतात तुम्हाला हॉस्पिटलवरून हम्पीला पोहोचण्यासाठी. या व्यतिरिक्त जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर ट्रेन मुंबई पुण्याहून एक ट्रेन आहे, त्याचा नंबर काहीतरी 1139 असा काहीतरी नंबर आहे. CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminus ते हॉस्पेट जंक्शन.
तर ही ट्रेन तुम्हाला रात्री 9:30ला काहीतरी आपल्या CSMT स्टेशनवरून सुटते आणि सकाळी तुम्हाला 11:30 का 10, 10:30 का 11 वाजता तुम्हाला हॉस्पिटलला सोडते आणि तिथूनही तुम्हाला ऑटो किंवा बसेस हम्पीसाठी मिळून जातात. आणि बाय फ्लाईट तुम्हाला यायचं असेल तर इथे हुबळी एअरपोर्ट तुम्हाला जवळ आहे आणि पण तिथे फ्लाईटची फ्रिक्वेन्सी बऱ्यापैकी कमी असल्यामुळे तुम्ही बँगलोरवरून इथे ट्रॅव्हल करू शकता. तर तुम्ही फ्लाईटने बँगलोरला येऊ शकता आणि तिथून तुम्ही बाय बस, लोकल बसेस असतात किंवा कॅब्स असतात प्रायव्हेट, पण कॅब्स तुम्हाला महाग पडतील, तर त्याने तुम्ही इथे येऊ शकता हॉस्पिटलला आणि किंवा हम्पीला डायरेक्ट येऊ शकता. तर इथे hampi जे आहे ना ते दोन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे. तर तुम्हाला साऊथ hampi आणि नॉर्थ hampi. तर साऊथ hampi साठी तुम्हाला मी सांगेन की तुम्ही 2 दिवस तरी द्या आणि त्यानंतर तुम्ही नॉर्थ हम्पीला जाऊ शकता. तर आपण कसं प्लॅन केलं हे तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता आम्ही स्टे केला एका होमस्टेमध्ये साऊथला आणि साऊथला तुम्हाला मोस्टली होमस्टे मिळतात. हॉटेल्सचे ऑप्शन्स खूप लिमिटेड आहेत, म्हणजे नाहीच्या बरोबर आहेत, सगळे होमस्टेज आहेत. तर आपणही इथे एका होमस्टेमध्ये स्टे केलेला आहे. तर त्या होमस्टेचं नाव आहे विरू होमस्टे आणि हा चांगला होमस्टे. त्याचा तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळे इन्फॉर्मेशन देईनच. तर मित्रांनो, आपण स्टे केलेला आहे विरू होमस्टेमध्ये. तर इथे असं बाहेर बसण्यासाठी त्यांनी छान जागा केलेली आहे आणि हे असं गावच आहे मोस्टली आणि हे गावामध्ये त्यांचा होमस्टे आहे. तर इथे बसण्यासाठी जागा आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरती हा रूम आहे आणि एंट्री केल्यावरती मग हा असा एक बेसिक रूम आहे, जास्त काय नाही आहे, TV वगैरे काय नाही आहे इथे आणि कुठल्याच होमस्टेमध्ये इथे TV नाही मिळणार तुम्हाला. हा इथे बेड आहे आणि त्यासोबत तुम्हाला टॉवेल, बॉटल आणि बेसिक शॅम्पूज अँड मेडिमिक्सचे सोप तुम्हाला मिळून जातात. त्यानंतर इथे आहे बेसिन आहे, जर फ्रेशन अप व्हायचं असेल तर एक बेसिक हे आहे. आणि इथे आपला आहे वॉशरूम. तो क्लीन आहे, छोटा रूम आहे पण क्लीन रूम आहेत. तर मित्रांनो, हा होता विरू होमस्टे जिथे आपण स्टे केलेला आहे. तर या व्यतिरिक्त अजूनही काही ऑप्शन्स मी शॉर्टलिस्ट केले होते, ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असतील आणि याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. सो आता 10 वाजलेत आणि आता मी थोडंसं फ्रेश होऊन मग आपण मॉन्युमेंट्स एक्सप्लोर करण्यासाठी जाणार आहोत. इथे इंटरनल ट्रॅव्हलसाठी तुम्ही ऑटो किंवा बाईक रेंटल्स आहेत, पण सध्या ऑटो रिक्षाची स्ट्राईक होती जी लास्ट वीकमध्ये झाली, त्यामुळे बाईक रेंटल्स पूर्णपणे बंद आहेत. त्यामुळे आता फक्त आणि फक्त आम्हाला साऊथमध्ये ऑटोचेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर इथे ऑटो तुम्हाला पर डे, म्हणजे जर तुम्हाला सगळे साऊथचं बघायचं असेल तर पर डे ती लोकं 1300 ते 1500 चार्ज करतात. डिपेंड्स, जर तुमचे बार्गेनिंग स्किल्स चांगले असतील तर तुम्हाला 1300-1500मध्ये डील्स मिळून जातात, नाहीतर इथे 2000 1800 असेही प्राइसेस आहेत, पण तुम्हाला बार्गेन करता आलं पाहिजे. सो आम्हाला चांगली डील मिळाली आहे, आम्हाला 1300मध्ये पर डे इथे डील मिळाली आणि आता आम्ही एक्सप्लोर करायला जाणार आहोत. सो आता रेडी होतो आणि तुम्हाला पुढचे मॉन्युमेंट्स दाखवतो. आता मित्रांनो, आता आपण आले आहोत Coracle Ride करण्यासाठी. तर इथे जी तुंगभद्रा रिव्हर आहे त्याच्यामध्ये ती लोकं बोट राईड करून आणतात. तर ते कोरॅकल असतं, म्हणजे अशी गोल एक टोपलीसारखं असतं, ते तुम्हाला मी दाखवेन. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर इंडिव्हिज्युअल केलात तर 1500 रुपये दोन माणसांचे आहेत आणि जर शेअरिंगमध्ये केलात तर 500-500 पर पर्सन आहे. सो आता आपण जाणार आहोत आतमध्ये आणि अशा आतमध्ये ती 45 मिनिट्सची राईड असते, 35 to 40 मिनिट्सची राईड असते. त्याच्या आतमध्ये दोन टेम्पल आहे, तिथे आपण जातो आणि जो तुमचा ड्रायव्हर आहे ते तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतो. ते आता आपण पुढे पाहूयाच.
मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत विजय विठ्ठला टेम्पलच्या इथे. तर कोरॅकल राईडपासून 10 मिनिटाच्या अंतरावरतीच हे मंदिर आहे. तर हे मंदिर असं नाही म्हणता येणार, हे सगळे आता हम्पीमध्ये जेवढे पण मॉन्युमेंट्स आहेत सगळ्यांचे अवशेष राहिलेले आहेत. फक्त जे विरूपाक्ष टेम्पल आहे ते फंक्शनल मंदिर आहे, बाकी सगळे अवशेष राहिलेले आहेत. तर हे जे मंदिर आहे ते राजा देवराय दुसरा याने बांधलं होतं आणि नंतर 15व्या शतकामध्ये जे krishnadevray होते त्यांनी याचा जीर्णोद्धार केला आणि ह्याला पूर्णपणे एक्सपांड केलं होतं. आणि नंतर ॲज युजल मुघलांनी हे पूर्णपणे तोडून टाकलं आणि त्याच्यात रुईन्सच आपल्याकडे सगळे राहिलेले आहेत. तर असंही म्हणतात की मी असं ऐकलं आहे की इथली जी विठ्ठलाची मूर्ती होती तीच आता पंढरपूरमध्ये आहे. काहीतरी कोणापासून म्हणजे मुघलांच्या आक्रमणापासून वाचवण्यासाठी काहीतरी कोणतरी तिथे इथून ती तिथे नेऊन ठेवली होती असं मी ऐकलं होतं, not sure. आणि ह्याच्या आतमध्ये ते तीन अट्रॅक्शन्स आहेत मेन. एक तर जे टेम्पल आहे ते, त्यानंतर महामंडप म्हणून एक मंडप आहे आणि म्युझिकल पिलर्स असे तीन हे आहेत. आणि हे जे मंदिर आहे ना ते एंट्रन्सपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि हां, आणि एक गोष्ट अजून एक राहिली, जो मेन अट्रॅक्शन आहे तो आहे स्टोन चॅरियट, जो आपल्या 50च्या नोटेवरती आहे, ते इथलं मेन अट्रॅक्शन आहे. त्या व्यतिरिक्त महामंडप आणि म्युझिकल पिलर्स हे तुम्हाला मी सांगितले. तर मी हे बोलवतो की याची एंट्री जी आहे ती तिथून 1 किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही चालतही येऊ शकता किंवा इथे 20-20 रुपये देऊन बॅटरीवरच्या गाड्या आहेत त्या चालू असतात कंटिन्यू, सो त्याने तुम्ही इथे येऊ शकता. हे आहे म्युझिकल पिलर्स, पण इथे ना आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. आणि ह्याच्या पिलर्सच्या इथे ना प्रत्येक पिलर्सच्या इथे एक एक QR code ठेवला आहे, तो स्कॅन केल्यानंतर तुम्हाला त्या पिलरमधून जो आवाज येतो ना तो तिथे रेकॉर्डेड आहे, तो तुम्हाला ऐकायला मिळतो. आता आपण मेन गाभाऱ्यात आलेलो आहोत. तर इथे I think माझ्या माहितीनुसार इथेच विठ्ठल रखुमाईची मूर्ती होती, जी आता काढून पंढरपूरमध्ये नेलेली आहे आणि पूर्णपणे तोडलेलं आहे मंदिर, त्याचे रुईन्स पूर्ण बाहेरून दिसतात. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत लंचसाठी. तर इथे ना एक मँगो ट्री रेस्टॉरंट म्हणून खूप फार फेमस असं रेस्टॉरंट आहे. तर याचे बरेच रेकमेंडेशन मी पाहिले होते ऑनलाईन वेबसाईट्सवरती. सो आता आतमध्ये जाऊया, बघूया इथे काय काय मिळतं, तुम्हाला मी ते पुढे दाखवेनच. तर मित्रांनो, आपण मागवली south indian थाली, तर त्याच्यामध्ये बरंच काही दिसतंय. तर आता दाखवतो तुम्हाला काय काय आहे त्याच्यामध्ये ते.
याच्यामध्ये रस्सम आहे, मग डाळ आली आहे, मग ही भेंडी फ्राय भाजी आहे आणि इथे अजून एक I think बटाट्याची भाजी आहे, पापड आहे, खीर आहे, दही आहे, लोणचं आहे आणि भात आणि चपाती आहे. सो आता मी खातो आणि तुम्हाला सांगतो कशी काय टेस्ट आहे ती. तर मित्रांनो, जस्ट जेवण बाहेर आलोय आणि जेवण तसं डिसेंट होतं as compare to price. South Indian जेवण <clears throat> decent, simple, साधं जेवण होतं, असं एकदम वाव असं नव्हतं, पण ठीक होतं. तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता इथे आलात तर. तर आता आपण जाणार आहोत पुढे लोटस महाल आणि ते सगळं बघायला. ते तुम्हाला आता मी पुढे दाखवतोच. 4 वाजलेत, सो आता जाऊया. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत रंगा मंदिराच्या इथे. तर हे लोटस टेम्पलच्या आतमध्ये हे सगळं पाहायला मिळतं आपल्याला आणि हे सगळे आसपास पॉईंट आहेत 2-2 मिनिटाच्या अंतरावरती. तर इथे हे 18 पिलर्स आहेत आतमध्ये आणि त्याच्यावर हे मंदिर होतं, पण आता त्याचं अवशेषच राहिलेत. आणि एक स्ट्रक्चर इथे सुद्धा आहे आणि एक स्ट्रक्चर इथे सुद्धा आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पुरातत्व विभागाचं एक संग्रहालय ते पाहण्यासाठी आणि हा आपला आजच्या दिवसाचा शेवटचा स्पॉट असेल. आणि मग यानंतर आपण उद्यापासून म्हणजे उद्याचा दिवस कंटिन्यू करणार आहोत. तर इथेही तुम्हाला एंट्री फीज वगैरे नाहीये. तुम्ही जी विजय विठ्ठला टेम्पलच्या त्याची 40 रुपयाची तिकीट आपण काढली होती, तीच तिकीट आपल्याला इथे चालते. सो चला आतमध्ये जाऊन पाहूया आतमध्ये काय काय आहे ते. मित्रांनो, आता आपण ज्या संग्रहालयात आलो ना, तिथे ना पूर्ण हम्पीचं एक प्रतिरूप साकारलंय. तर इथे ना त्यांनी असे नंबर दिलेले आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, आणि त्याबद्दलची माहिती ना इथे लिहिलेली सापडते. तर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही इथून पाहू शकता. तर 1 नंबरला जसं की विरूपाक्ष टेम्पल आहे, तर इथे हे 1 नंबर आहे, तर आपण असं पाहू शकतो. So welcome back to day 2 guys. आपण आता आलेलो आहोत विरूपाक्ष टेम्पलला आणि पहिला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला पुढे याची हिस्ट्री पण सांगेन, कशाला समर्पित आहे आणि कधीपासूनचं आहे ते. मित्रांनो, जस्ट दर्शन करून बाहेर आलोय. तर हे मंदिर होतं विरूपाक्ष टेम्पल, जे ह्या हम्पीमध्ये फक्त एकमेव मंदिर आहे जे फंक्शनल आहे, ज्याचे अवशेष नाही राहिलेत आणि इथे आजही पूजा होते. तर हे मंदिर आहे ते विरूपाक्ष देव आहेत त्यांना समर्पित आहे. विरूपाक्ष देव हेच महादेवांचं एक रूप आहे आणि याचबरोबर पंपादेवी आणि भुवनेश्वरी देवी या पार्वती मातेचं रूप आहे, त्यांना हे मंदिर समर्पित आहे. आणि हे मंदिर तसं बघायला गेलं तर 7व्या शतकामध्ये बांधलं होतं आणि तेव्हापासून हे अजूनही फंक्शनल आहे. याच्यामध्ये पाहण्यासारखी एक गोष्ट आहे ती म्हणजे ना, हे जे गोपुरम आहे म्हणजे जो कळस आहे, त्या कळसावरती जेव्हा सूर्य पडतो ना तेव्हा त्याची सावली आतमध्ये एक जागा आहे तिथे ना एका छोट्या होलातून सूर्यप्रकाश येतो आणि त्याची सावली ना उलटी दिसते. म्हणजे गोपुरम सरळ असून पण सावली त्याची उलटी दिसते.
तर हे इथलं एक अट्रॅक्शन आहे. त्याचबरोबर आतमध्ये एक लक्ष्मी नावाची हत्तीन सुद्धा आहे. तिला तुम्ही पैसे दिलात ना तर ती तुम्हाला आशीर्वाद सुद्धा देते. तर कधी आला तर तिचा आशीर्वाद नक्की घ्या. तर मित्रांनो, विरूपाक्ष मंदिराचं दर्शन करून झाल्यानंतर आपण आलेलो आहोत वरती. तर बाजूलाच एक ना टेकडी आहे, त्याच्यावरती ना कडेलू काय ते कडले खालू गणपती मंदिर आहे, म्हणजे आपल्या बाप्पाचं मंदिर आहे.
कडले कालू.
आणि त्या व्यतिरिक्त शंकराचं एक शिवलिंग सुद्धा इथे कुठेतरी मोठं आहे. तर आधी पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया आणि मग तिथून पुढे जाऊया. तर मित्रांनो, कडलेकालू गणपती आणि छोटा गणपती पाहून झाल्यावर आपण आलेलो आहोत कृष्ण मंदिर पाहण्यासाठी. तर हे जे मंदिर आहेत ना, म्हणजे जसा तो कडलेकालू गणपती मंदिर होता आणि त्यानंतर मग तो छोटा गणपती आणि हे आता कृष्ण मंदिर. आणि या व्यतिरिक्त ना शंकराची एक पिंड आहे खूप मोठी, ती सुद्धा इथेच आहे पुढे. तर हे सगळं तुम्हाला ना विरूपाक्ष मंदिराच्या आजूबाजूलाच पाहायला मिळतं. तर तुम्ही जर येत असाल विरूपाक्षाला तर तुम्हाला हे सगळं जवळजवळ वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत आतमध्ये कृष्ण टेम्पल पाहण्यासाठी, जे कृष्णाचं टेम्पल आहे. तर हे जे टेम्पल आहे ते राजा krishnadevray यांनी 15व्या शतकात बांधलं होतं. तर हे जे मंदिर आहे ते बांधण्याचं कारण म्हणजे जे krishnadevray होते त्यांनी पूर्वेला एक राज्य होतं उदयगिरी म्हणून, त्याच्यावरती त्यांनी विजय मिळवला होता. तर ते सेलिब्रेट करण्यासाठी त्यांनी हे मंदिर बांधलं होतं. तर आता त्याचे फक्त अवशेष राहिलेत ॲज युजल, ते तुम्ही समोर पाहू शकता. आता मित्रांनो, हे आहे कृष्ण मंदिर आणि त्याच्या अपोजिट साईडलाच तुम्हाला पाहायला मिळतो त्यावेळीचा, म्हणजे krishnadevray जे होते त्यांच्या काळातला हा बाजार, कृष्ण बाजार तुम्हाला पाहायला मिळतो. तर इथे गोल्ड आणि हिऱ्याची दुकानं होती, म्हणजे त्यांचा इथे व्यापार चालायचा. तर तो त्याचे आता फक्त अवशेष राहिले, तुम्ही पाहू शकता इथे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ती जे शिवलिंग आहे ते पाहण्यासाठी आणि त्याच्यानंतर इथे एक नरसिंहाचा स्टॅच्यू आहे, तो आपण पाहणार आहोत. तर आता आधी आपण पहिलं शिवलिंगाचं दर्शन करूया आणि हे जे शिवलिंग आहे ना ते पाण्यामध्ये आहे खाली, तर आपण आता ते पाहूया. तर हे असं शिवलिंग आहे मित्रांनो आणि पाहू शकता खाली पूर्णपणे पाणी आहे आणि हे शिवलिंग आहे वरती. मित्रांनो, आपण इथे पाहू शकतो तर हाच नरसिंह भगवानचा स्टॅच्यू आहे. तो आता पूर्णपणे ती मूर्ती खंडित आहे, तुम्ही पाहू शकता, पण फार सुंदर अशी मूर्ती आहे. आता आपण आलेलो आहोत शिव मंदिर पाहण्यासाठी. तर हे जे शिव मंदिर आहे त्या मंदिराचं नाव आहे प्रसन्न विरूपाक्ष शिव मंदिर. तर हे मंदिर जे आहे मित्रांनो ते अंडरग्राऊंड आहे आणि अंडरग्राऊंड असल्यामुळे बरेच काही भाग आहेत जे पाण्याखाली गेलेले आहेत. सो आता आपण ते जाऊन पाहूया. आणि हे जे मंदिर आहे ते मंदिर 14व्या शतकामध्ये बांधले आहे असं हिस्ट्रीमध्ये आढळतं. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पूर्ण नंदी पाण्याखाली गेलाय, कारण हे मंदिर अंडरग्राऊंड आहे आणि सगळं पाणी आहे इथे.
मित्रांनो, आता दुपारचा 1 वाजला आणि आता आपण आलेलो आहोत शॉपिंग करायला हम्पीमध्ये. जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल ना, तर विरूपाक्ष टेम्पल जे आहे इथे आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर इथे मागे विरूपाक्ष टेम्पल आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला इथे हा पूर्ण मार्केट आहे हम्पीचा. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल, जसं की सोविनियर्स अँड ऑल, तर तुम्ही इथे सगळं ते घेऊ शकता. आता मित्रांनो, अंडरग्राऊंड महादेव टेम्पल पाहून झाल्यावर आता आपण आलेलो आहोत हजाराराम टेम्पल पाहण्यासाठी. तर हे तिथूनच पुढे एक 5 मिनिटावरती वॉकिंगवर आहे. स्वतः आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया. हे आहे हजारीराम टेम्पल. तर याला हजारीराम टेम्पल यासाठी म्हणतात कारण याच्या ज्या आउटर वॉल्स आहेत, म्हणजे हे ज्या इथे अशा वॉल्स दिसतात अशा ना इथे पुढे पण येतात, त्याच्यावर पूर्णपणे ना रामायणाचं महाकाव्य रेखाटलेलं आहे. आणि अशा महाकाव्य इन the sense याच्या हजार रामायणाच्या हजार कथा या भिंतींवरती रेखाटण्यात आल्यात. त्यामुळेच याला हजारीराम टेम्पल, हजार हजार कथा म्हणजे हजारी, आणि हे रामांना समर्पित आहे, श्रीरामांना, म्हणून त्याचं नाव राम टेम्पल आहे. तर ही जी शैली तुम्ही बघता ना मंदिराची, ती पूर्णपणे द्रविडियन शैलीमध्ये बनवलेलं हे मंदिर आहे. आणि जसे साऊथला आपले मंदिर असतात तसंच असं तुम्ही पाहू शकता, तशीच याची रचना आहे. आणि हे जे मंदिर होतं ते krishnadevray च्या काळात या मंदिराचा निर्माण करण्यात आलं होतं. आणि हे त्यांचं खाजगी मंदिर होतं, म्हणजे जे विजयनगरचे राजे होते त्यांच्या फॅमिलीलाच फक्त इथे अलाउड होतं आतमध्ये येणं, त्या व्यतिरिक्त कोणाला इथे येणं अलाउड नव्हतं. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पुष्करणी पाहण्यासाठी. तर हा एक लेक आहे आणि तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल तर ही एक असं विहीर टाईप त्यांनी बनवलं होतं, म्हणजे रिझर्वायर जसं असतं तसं त्यांनी बनवलेलं. तर मंदिरात जाण्याआधी त्याचे जे रिच्युअल्स वगैरे करायचे असतात किंवा आंघोळ वगैरे करायची असते, तर त्यासाठी हे त्यांनी त्यावेळेस म्हणजे जे krishnadevray होते त्यांच्या राज्यात त्यांच्या साम्राज्यामध्ये हे बनवण्यात आलं होतं. तर इथे खाली उतरला स्टेप्स केलेल्या आहेत आणि त्या स्टेप्स उतरून तुम्ही खाली जाऊ शकता. So guys, welcome back to day 3. आणि आता आपण आलेलो आहोत फेरी पकडण्यासाठी. तर आता आपण तिसरा दिवस सानापूरमध्ये घालवणार आहोत. तो त्यासाठी आपल्याला फिरून जावं लागेल ऑटोने. तर त्यापेक्षा त्याच्या ऑटोचे समथिंग 900 रुपये होतात जर तुम्ही इथून घेतलात तर, कारण ते तिथून पूर्ण त्यांना 50 किलोमीटर्स फिरून जावं लागतं. सो त्यासाठी एक ऑप्शन आम्हाला इथे होमस्टेवाल्यांनी सांगितलं आहे. तर इथे ना जे विरूपाक्ष टेम्पल आहे इथे बॅक साईडला, तर तिथून ना फेरीज मिळतात. तर तुम्हाला मी दाखवतो आता. तर असं हे इथे विरूपाक्ष टेम्पल आहे इथे, आणि इथे पुढे आलात ना तिथे अशा तुंगभद्रा रिव्हरमध्ये फेरी मिळतात. आता एक फेरी तुम्हाला इथे समोर दिसत असेल, ती आता इकडे रिटर्न येईल आणि त्या फेरीने आपण आता रिटर्न परत त्या साईडला जाणार आहोत. तर त्याचे ती लोक काहीतरी 20 रुपीज समथिंग चार्ज करतात आणि मग तिथून मग आपण स्कूटीने पुढे जाणार आहोत. तिथे ना ॲक्च्युली स्कूटी बुक केली आहे, तर ते स्कूटीवाले मला बोलले की आम्ही त्या साईडला तुम्हाला स्कूटी आणून देऊ, <clears throat> म्हणजे क्रॉस करून झाल्यावरती, तर तुम्हाला पुढे यायची गरज नाही आहे. जर तुम्ही स्कूटी वगैरे नसेल बुक केलं, तिथे ऑटोवाले सुद्धा असतात, थोडं तुम्हाला 2 मिनिटं वरती चालत जावं लागतं आणि तिथून ऑटोने तुम्ही सानापूरला जाऊ शकता.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत सानापूर लेकला, जे आहे नॉर्थ हम्पीमध्ये. तर हा नॉर्मली एक बेसिकली एक लेक आहे आणि इथे तुम्ही कोरॅकल बोटिंग वगैरे करू शकता आणि या व्यतिरिक्त तुम्ही इथे क्लिफ जम्पिंग पण करू शकता. पण क्लिफ जम्पिंग आता टेम्पररी क्लोज त्यांनी केलेलं आहे. आता काही त्यांचे कशासाठी केले ते मलाही नाही माहिती आहे, पण तुम्हाला बोटिंग, Coracle Ride वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे सुद्धा करू शकता. मित्रांनो, हा असा बेसिकली लेक आहे तो आणि कोरॅकल बोटिंग जी आहे ती इथे असते. तर इथे कोरॅकल्स पडलेले आहेत, तर तिथे काही माणसं बसले, त्यांना तुम्ही विचारू शकता प्राईज वगैरे. तर मी तर नाही करणार आहे, because आपण साऊथला केली होती कोरॅकल बोटिंग, सो आपण इथे नाही करणार आहोत. आणि ही आहे दुसरी बाजू, आपण आहोत ब्रिजवरती उभे आता. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत अंजनाद्री पर्वताच्या इथे, पण अनफॉर्च्युनेटली वर नाही जाणार आहे, कारण भरपूर गर्दी आहे आज इथे सॅटर्डे असल्यामुळे. आणि अजून 2-3 स्पॉट आपल्याला करायचे आणि 2 वाजता इथून जायचं आहे, कारण आपली संध्याकाळची ट्रेन आहे. सो तुम्हाला दाखवतो आता गर्दी किती आहे वरती ते. तर हा तो पर्वत आहे आणि इथून तुम्ही एंट्री करू शकता, पण तुम्ही जर आलात तर नक्की जा, खूप चांगला स्पॉट आहे हा आणि हनुमानांचं जन्मस्थान आहे, तर आपल्याला तिथे जायलाच हवं. ही सगळी गर्दी आहे, एवढी एवढी सगळी गर्दी दिसते ना, पूर्ण गर्दी आहे आज, कारण आज सॅटर्डे आहे, खूप टाइम होईल वरती जाईपर्यंत. सो त्यामुळे आपण नाही जाणार आहोत. आणि इथून तुम्ही एंट्री करू शकता वर जाण्यासाठी. तर तुम्ही आलात तर नक्की जा, मिस करू नका. तर आमच्याकडून मिस झालंय, तरी पण बघतो जर दुपारी इथून येताना जर गर्दी कमी असेल तर आपण नक्की जाऊ. आता मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वालीची गुफा पाहण्यासाठी आणि एक दुर्गामाता मंदिर आहे तिथे, तिथे आपण आलेलो आहोत ते पाहण्यासाठी. तर ही जी गुफा आहे तिथेच प्रभू श्रीराम जेव्हा सीतामाताला शोधत येत होते तेव्हा त्यांना तिथे सुग्रीव भेटला आणि त्यानंतर मग इथे त्यांचं युद्ध झालं वालीसोबत आणि वालीला त्यांनी इथे मारलं आणि हे राज्य सुग्रीवाला सुपूर्द केलं होतं. तर हीच ती जागा आहे आणि इथूनच पुढे एक पंपा सरोवर म्हणून आहे, तर तिथे असं म्हणतात की सीतामातेने तिचे दागिने लपवले होते, तर तेही आपण पाहणार आहोत. सो आता इथून खाली गाडी पार्क केली आहे मी, 5 रुपये पार्किंग आहे तुम्हाला टू व्हीलरसाठी. आणि आता इथून आपल्याला आता असं इथून वर जायचं आहे चालत चालत, तर तिथे कुठेतरी वरती आहे. सो आता बघूया आपण. आता आपण वरती आलेलो आहोत आणि इथे हे आहे दुर्गा मातेचं मंदिर आणि इथे हे नवसाचं काहीतरी I think त्यांनी नारळ बांधले वाटतं. तर हे मंदिर आहे छान असं कोरीवकाम केलेलं आहे आणि नवीन मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वालीच्या गुफेच्या इथे. तर इथून इथे आतमध्ये ती गुफा आहे, आतमध्ये जाऊया आता आपण. तर मित्रांनो, ही आहे ती गुफा आणि इथे कॉशन पण लावलेलं आहे. तर इथे बिबट्या, अस्वल आणि वाघ वगैरे येतात, तर तुम्ही आला तर जरा जपून ग्रुपनेच या. आणि इथून आता आतमध्ये जायचं का नाही ते पाहूया आपण आता. हे काय इथे लाईट पण आहे आतमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत गुफेमध्ये. इथून एंट्री केलेली आहे आपण. इथून मस्त प्रकाश येतोय. Come on, come on.
तर मित्रांनो, आता आपण या दरवाजाने आतमध्ये आलो होतो आणि आता इथून आपण आता बाहेर जाणार आहोत. शूट, एक पाच पान पडलं रे, पान पान पडलं. इथे I think वाटतं हे सगळे हे पडलेले आहेत, पुतळे पडलेत, तुटून पडलेत. I think त्यांनी ते लावले वगैरे असतील. तर आता इथून आता आपण परत बाहेर आलेलो आहोत. हे आहे पंपा सरोवर. तर हा आहे वाली पर्वत, जिथे आता आपण गेलो होतो वरती गुहेमध्ये, त्याच्या बॅक साईडला हे सरोवर आहे. तर आपल्या हिंदू पुराणांमध्ये पंच सरोवर म्हणतात, त्यापैकी एक हे सरोवर आहे आणि याचा उल्लेख ना स्कंद पुराणामध्ये सुद्धा आढळतो. जेव्हा आणि शबरी माता इथे होत्या, म्हणजे जे रामाची, म्हणजे श्री प्रभू श्रीराम आणि जे लक्ष्मण यांची त्या वाट पाहत त्या इथेच असायच्या. तर याच्या अपोजिट साईडलाच त्यांची ही इथे गुफा आहे, शबरी गुफा म्हणून, जी फेमस आहे इथे. आणि जेव्हा प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण जेव्हा माता सीतेला शोधत आले होते, तेव्हा ते इथे आले होते आणि सुग्रीवला भेटले होते. त्यावेळेस त्यांनी हे सरोवर व्हिजिट केलं होतं. ही होती आपली हम्पी टूर. तर आता हम्पी एक्सप्लोर कसं करायचं ते तुम्हाला मी सांगतो. तर हम्पी एक्सप्लोर करायचे चार ऑप्शन्स आहेत इथे. एक तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टने करू शकता, दुसरं तुम्ही बायसायकलने करू शकता, तिसरं तुम्ही बाईक रेंट करून करू शकता आणि चौथं तुम्ही रिक्षाने करू शकता. तर ह्यातला सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे बाईक रेंटल. पण साऊथ हम्पीमध्ये ऑटोवाल्यांच्या स्ट्राईकमुळे बाईक रेंटल्स पूर्णपणे बंद आहेत. तर तुम्ही नॉर्थमधून बाईक रेंट करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला रिक्षा 1000 रुपये घेणार तुम्हाला साऊथ टू नॉर्थ येण्यासाठी. त्यापेक्षा मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो. तर तुम्ही विरूपाक्ष टेम्पलच्या इथे या, तिथून तुम्हाला ना इथून आता पाणी आटलंय, त्यामुळे तुम्हाला इथून तुम्ही चालत आरामात नॉर्थला येऊ शकता 5 मिनिटामध्ये. आणि इथे आल्यानंतर इथे तुम्हाला बाईक रेंटल्स अवेलेबल आहेत 500 रुपये पर डेमध्ये. तर त्यांचे नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर ती ती बाईक घेऊन तुम्ही साऊथला पुन्हा जाऊ शकता आणि इझिली एक्सप्लोर करू शकता. आणि रिक्षावाले जे आहेत ते तुमच्याकडून 1500 ते 2000 रुपये किंवा 1900 ते 2000 रुपये घेतात पर डे चार्ज आणि त्यात तुम्हाला फक्त साऊथ hampi फिरवणार आणि नॉर्थ हम्पीसाठी तुम्हाला दुसरा रिक्षावाला बघावा लागेल आणि ते तुम्हाला जास्त खर्चिक होतं. तर त्यांचेही जर तुम्हाला नंबर हवे असेल तर तेही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. या व्यतिरिक्त तुम्हाला स्टेचे जरी नंबर हवे असेल तेही तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला इन डिटेल आयटेनरी हवी असेल विथ प्राईस, तर आपण अजून एक आयटेनरीचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मेक शुअर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.